तुम्हाला थोडी डाळिंबाविषयी पण माहिती द्यायची आहे. डाळिंबाचे जी व्हरायटी ती कोणती आहे आणि डाळिंबाविषयी थोडं अंतर वगैरे सगळी माहिती ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला,
तर अ, नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. अ, आपलं थोडं डाळिंबाबद्दल एक दोन कमेंट होत्या की संपूर्ण माहितीचा व्हिडिओ टाका, तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओ टाकतोय. तर डाळिंबाची जी व्हरायटी आपली आली तर ती सुपर भगवा म्हणून आहे किंवा सोलापूर भगवा पण त्याला म्हणतात. त्याचे जे गुंडे आहेत ते आपण थेट सोलापूरवरून आणले. त्याच्यानंतर जर लागवडीची पद्धत जर बघितली तर आपण अ, एक खोड अ, पद्धतीने लागवड केली, म्हणजे अ, झाडाचं एकच खोड अ, एक जमिनीपासून चार पाच फुटावरती एक खोडावरती झाड येतं आणि त्याच्यानंतर त्याचा वरती जाऊन आपल्याला त्याला अ, म्हणजे त्याचा विस्तार होतो. तर एक खोड पद्धतीमुळं दोन तीन फायदे. एक खोड पद्धतीमुळं सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की जे सूर्यकिरण आहे खाली झाडाच्या खाली अ, इत इत म्हणजे चार पाच फुटापर्यंत वरती झाड येतं, त्याच्यामुळं खाली ना सूर्यकिरण अ, झाडाच्या जमिनीवरती व्यवस्थित पडतं, त्याच्या मुळावरती वगैरे. त्याच्यामुळं झाडाला अ, वापसा कंडिशन कंटिन्यू राहते आणि अन्नद्रव्य तयार करायला त्याला अ, सूर्यकिरणांची गरज असते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जे मधलं अंतर आहे ते आपल्याला कमी झालं. आपलं मधलं अंतर एक फूट पद्धतीमुळं सात फूट झालं आणि दोन्ही साऱ्यांमधलं अंतर हे नऊ फूट झालं. त्याच्यामुळं आपले झाडं जास्त बसले. आज एक
अंतर हे खूप कमी आहे थोडं,
आक म्हणजे एकरी जर बघायला गेलं तर आपले पाचशे तीस झाडं बसली आणि डबल खोडामध्ये झाडं कमी बसतात. दुसरी गोष्ट, जे औषध आहे ते सिंगल खोडामध्ये पूर्ण औषधं झाडावरती पूर्णपणे पसरले जाते, त्याच्यामुळे तो एक फायदा होतो. त्याच्यानंतर जे खोडकीड आहे डबल खोडामध्ये जे बेचकळ तयार होतं दोन्ही खोडांमधलं, तिथं खोडकीड आरामात म्हणजे त्याचं घर तयार करतं आणि तिथपर्यंत औषध पोचत नाही, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम होतो सिंगलमध्ये. ते म्हणजे सिंगलला थोडा मेंटेनन्स कमी आहे आणि आपण जर त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर त्याला क्वालिटी चांगली. त्याच्यानंतर सिंगलचं काय होतं, जे मुळं आहे अं, त्या मुळा एका खोडामुळं त्या मुळांमध्ये ज- जास्त प्रमाणात अन्नद्रव्य तयार होऊन ते झाडाला पोषण म्हणजे पोषण अन्नद्रव्य त्याच्यापर्यंत पोचून झाड चांगलं विस्तारतं. डबलमध्ये अं, मुळात एवढंच राहते पण त्याला अं, जास्त हे मग त्याच्यामुळं त्याला ताकद जास्त लावावं लागते किंवा त्याला मेंटेनन्स थोडा जास्त येतो, पण याच्यामध्ये तेवढा काही प्रॉब्लेम येत नाही. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हुंड्या घेतानाच आपल्याला व्यवस्थित विचार करून किंवा अं, तिथली माहिती काढून घेणं. जर हुंड्यात जर खराब भेटल्या तर त्याच्यानंतर अ, त्याच्यानंतर आपण काहीही केलं तर तो प्रॉब्लेमच त्याला तयारच होणार आहे.
निरोगी हुंड्या भेटल्या पाहिजे.
कारण की जे तेल्या वगैरे ते जर त्या झाडांचे जर ते आपल्याला ते हे भेटलं काड्या वगैरे तर ते ते त्यांना तो प्रॉब्लेम येणारच आहे. त्याच्यामुळे हुंड्या विचारपूर्वक घ्या, माहिती काढून घ्या. आता आपल्या ज्या हुंड्या ते एकदम निरोगी आहे. आता जा प्लॉट जर आपला बघितला तर आता हा तीन महिन्याचा अ, जवळपास कंप्लीट झाला आहे. त्याच्यानंतर हे मध्ये जे गवत होतं तर ते गवत अ, फक्त आपलं जे गावठी खतं आपण टाकली त्याच्यामुळे हे गवत जास्त झालं.
गावठी खट्यामुळे जास्त उगतंय गवत आणि हरळ पहिल्यापासून होती.
त्याच्यामुळे हे हां त्याच्यामुळे जे गवत जास्त झालं.
हरळ किती निंदली तरी जात नाही.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर जे ज्या जमिनी तुम्हाला बाग लावायचा त्या जमिनीचं माती परीक्षण आणि पाणी परीक्षण तुम्ही करून घ्या. त्याच्यात जी कमतरता असेल ती कमतरता आधीच बनवून घ्या. आता आम्ही आपण बोतावरती पण गावठी खत लावलं होतं, खाली पण टाकलं, त्याच्यामुळे हे गबाळाचं प्रमाण तर याला हे चालूच राहणार आहे गबाळ वगैरे. पण आता हे बघा औषध मारल्यामुळं भरपूर फरक पडला. त्या पिशव्या वगैरे लावून आपण पिशव्या पिशव्या वगैरे लावून आपण त्याला औषध मारला.
पिवळं पडलंय बघा गवत.
अशा पद्धतीने आपण बागायचं पूर्णपणे जसं जसं नियोजन चालू तसं तसं मी तुम्हाला सांगा. आतापर्यंत तर एकदम क्लिअरच चालू, तीन महिने झाले. याच्या पुढं कटिंग वगैरे कशा पद्धतीने काय असेल ते आपण तुम्हाला सांगत चालू. तर शक्यतो बघा एक कोडचीच माहिती काढून त्याचाच प्रयत्न करा. आता हे नवीन पद्धतीचं आलंय त्याच्यामुळे त्याचा लावण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामुळे खूप सारे फायदे नक्की आपल्याला भेटणार आहे.
तर हे बघा आमचा आज तिसरा दिवस सुरू झालाय औषध मारायला. आज परत आलोय औषध घेऊन. तर हे बघा आलो आता इतक्यातच घरी. आज सहा वाजले घरी यायला. आज खूपच वेळ झाला, कारण की आम्ही सगळं काम कम्प्लीटच करून आलो. रोजच्या चारच सऱ्या होत्या त्याच करत होतो. आज सहा सऱ्या होत्या, पण काम कंप्लीट करूनच घरी आलो. आता वाजले सहा सहा वाजले. पण घरी आल्यानंतर असं वाटत होतं काहीच काम करू नये, पण मग गाय आहे त्याच्यामुळं गायांचं शेण वगैरे बाकी होतं अजून, ते काम करायचे. अजून गायांना चारा असं वाटलं होतं आल्या आल्या लगेच <laughs> आराम करावा, पण मग शेतकरी म्हटल्यानंतर ही गोष्ट तर नाही शक्य. तर चला बाकी अजून गायामध्येच आहे. हे एक व्हाईटवाली हां ते तिकडे हां. तर अजून गायामध्येच आहे, गायांना बाहेर घ्यायचं आहे इकडे या शेडमध्ये. तर कोंबड्या बघा कशा वरती जाऊन बसल्या, तुम्हाला मी दाखवते. हे खाली त्यांची पिल्लं वगैरे तर मस्त वरती जाऊन बसल्या. <laughs> राणी पण बसली मस्त. हे बघ मला अजून शेण उचलायचे. आणि पावसाचं वातावरण झाल्यामुळं आम्ही पाऊस म्हणजे पावसामध्येच ते काम केलं आणि ओलं होऊन घरी आलो. आणि हे बघ वातावरण मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हे बघा पूर्ण पावसाचं वातावरण आहे. आता पाऊस पण झिमझिम येतो, कॅमेऱ्यात नाही दिसणार पण झिमझिम चालूच आहे अजून पण. आणि आम्ही पण ओलंच होऊन आलो. तर पाऊस चांगला चालू आहे इकडे. तर नाशिकला पण चांगला पाऊस चालू आहे. आईचा फोन आला होता, आई मुलं मुलांचा, की आमच्याकडे तर खूप पाऊस आहे. नाशिकला खूप पाऊस आहे जास्तीत जास्त. वातावरण बघा कसं आहे. इकडे एक काका काय करती चालली. तर त्यांचा पण आता वेळ झाला मध्ये जायचं. संध्याकाळच्या वेळेस त्या हालचाल नाही करत, डायरेक्ट वरती जाऊन तिथं बसतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.